अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. सध्या म्हणजे अनेकांचे प्रश्न सुरू झाले. लक्ष्मी टिकत नाही, पैसा घरात येत नाही, येतच नाही, आला तर राहत नाही, जॉब मिळत नाही, बरेच अनेक तक्रारी. जेव्हा पैसा येतो तेव्हा ठेवता येत नाही, खर्च करून टाकतो माणूस. लक्ष्मी टिकायची कशी हो घरात? आले की तिला वाटा आहेत, जशी येते तशीच पलते ती. मग लोकांचा आटापिटा सुरू होतो. तर पैशाशिवाय काहीच चालत नाही. आजकाल तुम्ही पैसे दिले तरच सगळं, नाही तर काही नाही. मग त्यासाठी धडपड सुरू होते लोकांची. मग उपाय शोधायला लागतात लोक. काही लोक त्यातही फसतात. हा उपाय करू, तो उपाय करू, ह्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडे जाऊ, भविष्य विचारू, अमुक करू, सगळं करतात. काहींना गुण येतो, काहींना गुण येत नाही. आला तरी तो कितपत टिकतो ते माहीत नाही. पण लोक चाचपडत का होईना, धडपडत असतात, पैसा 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 करत. आपल्याकडे पूर्वी एक खूप चांगले छानपैकी एक उपाय होते. ते उपाय इतके चांगले होते की आपण ते विसरून गेलो. आधी आपल्या संस्कृतीबद्दलच फारसं कोणाला माहीत नाही आता. म्हणजे पूर्वी आपल्याला लक्ष्मी टिकायची का टिकायची, तर घरामध्ये सगळं वातावरणही वेगळं असायचं. आता लोक निवांत उठतात, निवांत सगळं चाललेलं असतं. पैसा आला की कपडे घ्यायचे. कपडे म्हणजे एवढे कपडे लोकांकडे मी बघतो कधी कधी की एकेका मुलाला, म्हणजे लहान मुलाला सुद्धा 18-19 टी शर्ट्स आणि अशा पॅन्ट्स वगैरे असं काय काय असतं की जो मुलगा एक टी शर्ट घातल्यानंतर म्हणून 2 महिन्यांनीच वापरतो. कशाला पाहिजे एवढं? एवढं पाहिजे कशाला? पण नाही, पैसा आहे तर मग घ्या, मग खर्च होतात. आणि मग खर्च झाला की मग पुन्हा ताळमेळ बसत नाही ना महिन्याचा. खाण्याचे सुद्धा पदार्थ घरामध्ये करायचंच नाही, बाहेरचं सतत खात राहायचं. टिकणार कसा पैसा? पण तरीसुद्धा लोकांची धडपड चालू असते की पैसा पैसा पैसा. आपल्याकडे जुन्या पद्धतीमध्ये म्हणजे माझ्या गुरूंनी मला सांगितलेला उपाय मी केला होता आणि मला त्याचं फळ भरपूर मिळालं. अर्थात प्रामाणिकपणे केला. लोक करायचं म्हणून करू नका. म्हणजे मी जे उपाय सांगतो ते करायचं म्हणून करू नका, ते सातत्याने ठेवा, विश्वास ठेवा त्याच्यावर, तर तुमचं काम होईल. श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धा नाही, श्रद्धा.
तर हा उपाय अगदी साधा आहे. काय करा, पंचतत्वाच्या काड्या गोळा करा, काठ्या पंचतत्वाच्या, म्हणजे 5 आणि 5 10 बोटं कापली, हे 5 तत्व आहेत. तर 5 तत्व कुठली त्याच्यामध्ये? तर आपण म्हणतो ना ब्रह्मा विष्णू महेश, हे 3 तत्व झाली. चौथं सूर्य ऊर्जा देणार आणि पाचवी लक्ष्मी. आता हे सगळेजण आहेत म्हटल्यानंतर ते प्रत्येकाचे वृक्ष आहेत. त्या वृक्षांच्या काठ्या जर तुम्ही एकत्र करून एका केशरी रंगाच्या पिशवीत ठेवल्यात आणि त्याची पूजा जर तुम्ही केलीत शुक्रवारी किंवा मंगळवारी, तर घरामध्ये असं होणार नाही की बदाबदा पाऊस पडणारे पैशाचा, असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला काहीतरी कष्ट करायला लागतील, पण पैसा येईल. म्हणजे धंदा असेल तुमचा, आज 2 आणे चाललं आहे, उद्या 4 आणे, 5 आणे, 10 रुपये असं होत राहील. पण तो पैसा टिकवायचा कसं आहे तुमच्या हातात आहे. किंवा आज पैसा आला म्हणून उद्या तुम्ही मोठी कार घ्याल, पुन्हा कर्जबाजारीच व्हाल, तर असं होणार नाही. तर त्या 5 काठ्या ज्या आहेत, तर त्या 5 काठ्या कुठल्या? तर त्याच्यामध्ये एक उमराची काठी बोटभरच घ्यायची, एक उमराची काठी, एक वडाची काठी, एक पिंपळाची काठी, एक कडुलिंबाची काठी, ह्या 4 झाल्या, आणि डाळिंबाची काठी. ह्या 5 काठ्या एकत्र करा, त्या एका केशरी रंगाच्या पिशवीत घाला. पिशवीत घालताना शुक्रवारी त्याच्यावरती सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणा. आणखीन म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे ब्रह्माजी आहेत, विष्णूजी आहेत, शंकर आहेत, हे असे सगळे दैवत त्याच्यामध्ये बसलेली आहेत. ही सगळी दैवतं तुम्हाला खूप साथ देतील. या 5 तत्व एकत्र झाली, गाठ एकत्र झाली की त्याला कुबेराची गाठ असं म्हणतात. आणि मग तुमच्या घरात पैसा यायला लागेल, होईल. त्या काठ्या जेव्हा तुम्ही तोडाल तर या काठ्या रविवारी किंवा बुधवारीच तोडा. एक वीत किंवा एक बोट, मधल्या बोटा एवढ्या लांबीच्या, तर त्याच्या दोन्ही बाजूला जेव्हा तुम्ही पूजा कराल त्या दोन्ही बाजूला शेंदूर लावा. दोन्ही बाजूला कुंकू, हळद कुंकू नाही, शेंदूर लावा. आणि त्या काठ्या पिशवी एक तयार करा केशरी रंगाची. मग केशरीमध्ये कापड कुठलं वापरायचं हे अनेक प्रश्न लोक विचारतात. तर नाडी ठेवायची काय, चेन ठेवायची काय, काय काय वाटेल ते. एक साधी पिशवी तयार करायची, त्याच्यामध्ये कॉटनचा कापडा घ्या, त्यात त्या 5 काठ्या ठेवा शेंदरांनी बुडवलेल्या, आणि त्याची दर शुक्रवारी किंवा मंगळवारी पूजा करा. अष्टमीला त्या काठ्या बाहेर काढा, मोकळ्या करा आणि त्याच्यावरती सर्व मंगल मंगल्याचा 108 वेळा जप करा. मग त्या काठ्या पुन्हा उचलून संध्याकाळी नैवेद्य दाखवून आपली पिशवीत ठेवा आणि देवघरात ठेवून द्या.
पिशवी देवघरातच ठेवायची आहे, कुठे लटकून ठेवायची नाही आहे, अडकून ठेवायची नाही आहे, देवाला लटकून नाही ठेवायची, आपल्याला ठेवायचं खाली छानपैकी काटे द्या. असं जर तुम्ही प्रयोग केलात तर मला असं वाटतं तुम्हाला भरपूर त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. काही जण म्हणजे आम्ही सप्तशती वाचू का, लोक आपल्याला प्रश्न विचारणारे खूप येतो, म्हणजे प्रश्नच विचारतात, उत्तर कोणाकडेच नाही आहे, नुसते प्रश्न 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 अडकून गेले लोक आता प्रश्नांमध्येच. काही झालं की प्रश्न, काही झालं की प्रश्न, उत्तरं कुठे आहेत? तर उत्तरं मिळाली तर त्यात समाधान नाही. हा खरंच बोलतोय का, हा खोटंच बोलतोय का, खरंच त्यांनी फायदा होतो का, कोणाला झाला आहे का, किती झाला आहे, ह्याच्यावर विश्लेषण सुरू होतं आपल्याकडे. आपल्या श्रद्धा नाही, आपल्या श्रद्धा फक्त काही लोकांची, मी वारकऱ्यांची श्रद्धा आहे की विठ्ठलावरती, बाकी अशी श्रद्धा कोणाची नाही. हे दाखवण्यापुरतं सगळं असतं. मी स्वामींचं करतो, मी साईबाबांचं करतो, मी गजानन महाराजांचं करतो, मी बालाजीचं करतो, मी रामाचं करतो, मी मारुतीचं करतो. हे प्रत्येकजण सांगत असतात आपले, लोकांना सांगण्यासाठी बरं असतं ते, पण खरंच तू त्याच्यामधून उतरलास का ते देवामध्ये, तर नाही. दाखवण्यापुरतं सगळंच असतं की मी करतोय काय ते. बघा तुम्ही, म्हणजे तो मारुतीच्या देवळात गेला, बाहेर उभा राहतो देवळाच्या बाहेर, चपलासुद्धा अर्धवट पायात असतात, का तर कोणी चोरून नेईल, हा डोळे यांनी वरती मिटले खाली चपला जातील, म्हणून त्या चपला अर्धवट पाय ठेवतो आणि मारुतीची उपासना करतो. असे अनेक देवळामध्ये किस्से बघितले. मग मला सांगा तुम्ही, तुमची श्रद्धा जर देवावर नाही आहे तर देव तुम्हाला पावेल? तर नाही पावणार. मग आपल्याकडे विचारतात की आता पूजा मी करायला घेणार आहे या 5 काठ्यांची, तर कपडा कुठला घालू? त्याला काही महत्त्व नाही आहे. कपडा कुठला घालू ह्याला महत्त्व नाही आहे, आसन कुठलं घेऊ ह्याला महत्त्व नाही आहे, माळ कुठली घेऊ ह्याला महत्त्व नाही आहे. महत्त्व हे आहे की तू श्रद्धेने काय करतोयस, तुझ्या श्रद्धेने खरोखर ते करायला जाशील तेव्हाच तुला ते मिळेल. आज मी अडलोय, अडला हरी आणि मग पाय धरी, असलं आपल्याला करायचं नाही आहे. अडलं म्हणून काही करायचं नाही आहे, आपल्याला मनापासून करायचं आहे आणि मनापासून ते मिळवायचं आहे. मला लोकांना हेच सांगायचं आहे की कायची गोष्ट करा ती प्रामाणिकपणे करा, देवाची असो आणखी कुठलीही असो, सातत्य पाहिजे. सातत्य नाही आहे, आणलंय म्हणून आपण काहीतरी करतो असं नका करू. हां, तर चला मंडळी, मी सांगितलेला हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि हा करत असताना श्रद्धेने करा, अंधश्रद्धेने करू नका आणि प्रश्न निर्माण करू नका. नाहीतर माझं आता हा व्हिडिओ पडला की खाली अनेक प्रश्न असतात. दिशा कुठली धरायची, कुठल्या दिशेने तोंड करायचं, काठ्या कुठल्या दिशेच्या काढायच्या, हे सगळे अनेक प्रश्न. मी करायचं काहीच नाही, मी प्रश्न शिकार. लक्षात ठेवा, मी जे सांगितलं ते नीट ऐका, एकदा नाही 10 वेळा ऐका. प्रश्न न विचारता ही गोष्ट करून बघा, बघा तुम्हाला काय फायदा होतो. तुम्हीच मला सांगाल की काय फायदा आम्हाला झाला. फायदा होणं हे गरजेचं आहे. तेवढं करा, छानपैकी तुम्हाला रिझल्ट मिळतील. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयावर. हां, चला भेटूया.